आज मी तुमच्यासोबत घरामध्ये असणाऱ्या अशा प्रकारच्या दागिन्यांचे जुने जे पाकिट असतात ना त्याचे भरपूर उपयोग शेअर करणार आहे. सोन्यापेक्षा जास्त सांभाळून ठेवाल ही पाकिटं, एवढे छान आपण याचे उपयोग घरामध्ये करू शकतो. पैसे तर वाचणारच आहेत, त्यासोबत छान घरही ऑर्गनाईज होतं आणि खूपच वेगवेगळे उपयोग आहेत, तुम्ही कधीच पाहिले नसतील. जो आवडेल तो उपयोग तुम्ही याचा करू शकता. व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. नक्कीच तुमच्या घरीही अशा प्रकारचे ज्वेलरीचे दागिन्यांचे वेगवेगळे छोटे मोठे पाकिटं असतीलच. आपण याला काही फेकून देत नाही, कारण की याची चेन चांगली असते, आपण यामध्ये काही ना काही ठेवतो. पण जरा वेगळ्या पद्धतीने याचा वापर करा, म्हणजे घरही छान ऑर्गनाईज होईल आणि याचा पुरेपूर तुम्हाला वापर करता येईल. तर बघा, आपल्याकडे ना अशा बऱ्याच बॅग असतात, छोट्या शॉपिंग बॅग म्हणा किंवा अशा मोठ्या बॅग, कोणतीही बॅग घरामधील, इवन भाजीपाल्याची देखील बॅग तुम्ही इथे वापरू शकता. भाजीपाल्याला गेलं की बघा आपल्याकडे ना असे कॉईन्स नसतात, काही पैसे ठेवायला वेगळी अशी पर्स घ्यावी लागते आणि बाजारामध्ये एवढी म्हणजे गर्दी असते की वेगळी अशी पर्स घ्यायला गेलं तर नक्कीच भाजीपाला घेताना कुठे ना कुठे आपलं लक्ष अर्ध पर्सकडे असतं. तर त्यापेक्षा ना एक छोटंसं काम करू शकता. भाजीपाल्याची जी पिशवी असते किंवा अशी कोणती पिशवी जे तुम्हाला बाहेर घेऊन जायची आहे आणि त्याला जास्त पाकिटं नाहीत, ज्यामध्ये की तुम्ही पैसे किंवा काही महत्त्वाची गोष्ट ठेवू शकत नाही, छोटं पाकिट इथे तुम्ही ज्वेलरीचं हे घ्यायचं दागिन्याचं आणि काटेपिन लावून त्या पिशवीला अशा प्रकारे आतमध्ये तुम्ही त्याला अटॅच करायचं. काटेपिन लावा किंवा परमनंट हवं असेल तर सुई दोऱ्याने देखील शिवू शकता. मोठी दोन काटापिना जरी लावल्या तरी मजबूत हे छान बसतं. अगदी पाहिजे तिथे पिशवीला तुम्ही खालच्या वरच्या बाजूला लावा, म्हणजे तुम्हाला काही महत्त्वाच्या वस्तू, काही चिल्लर पैसे किंवा इतर काही महत्त्वाच्या गोष्टी ठेवण्यासाठी तुम्हाला छान यामध्ये एक वेगळा असा कप्पा तयार होईल, पॉकेट तयार होईल. भाजीपाल्याला जाताना किंवा असं कुठेही जाताना तुम्हाला ही ट्रिक खूप कामी येणार आहे आणि ट्रिक आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. यानंतर बघा, आता दुसरं जे पाकिट आहे ना तर मी घेतलेलं आहे आणि हे पाकिट एवढी छान मजबूत असतात, दिसायलाही चांगली असतात, त्यामुळे ना जास्त करून तर आपण यामध्ये काही ना काही ठेवतच असतो. पण आता इथे जे वापर आहे ना तो अशा प्रकारे तुम्ही करू शकता की आपल्याला घ्यायचा आहे डबल टेप. एका बाजूला बघा या पाकिटाला डिझाईन असते, त्या जे ज्वेलरीच्या दुकानाचं नाव असतं आणि एका बाजूला ना थोडं प्लेन असतं. तुम्हाला ज्या साईडने हे वापरायचं आहे किंवा नाव असं दाखवायचं नसेल तर त्या साईडने तुम्ही असा टेप लावू शकता आणि एक दोन टेप लावले तरी चालतात. आणि त्यानंतर ना बघा, बऱ्याच जणांना सवय असते घरामध्ये स्वयंपाक करताना, कणिक मळताना किंवा भांडे घासताना अंगठी काढून ठेवायची सवय असते किंवा इतर काही वेगवेगळ्या सवयी असू शकतात. तर त्यावेळेस ना आपण अंगठी इकडे तिकडे ठेवतो किंवा चावी म्हणा इकडे तिकडे ठेवतो आणि परत ती आपल्याला शोधाशोध करावी लागते. कधी कधी तर कचऱ्यासोबत जाण्याची भीती असते आणि बऱ्याच वेळा गोंधळल्यासारखं होतं. पण अशा वेळेस ना किचनमध्ये तुम्ही जर हे पाकिट असं चिटकून ठेवलं, तुम्हाला जर हे दिसू द्यायचं नसेल तर कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये चिटकू शकता किंवा समोर असं जरी चिटकवलं तरी चालतं, छान मजबूत चिटकतं. आणि तुम्हाला यामध्ये ना जे महत्त्वाची वस्तू तुम्हाला दररोज जसं अंगठी काढून ठेवायची सवय असेल अंगठी ठेवू शकता किंवा चावी किंवा इतर काही गोष्टी ठेवण्यासाठी तुम्ही याचा छान वापर करू शकता. बघा, खूप छान इथे मी याला व्यवस्थित लावलेला आहे, म्हणजे छान घरही ऑर्गनाईज होतं, शोधाशोध करायची गरज नाही, महागड्या वस्तू हरपत नाहीत आणि त्यासोबतच अगदी वेळेवर या गोष्टी मिळतात. यानंतर बघा, आपण अजून एक पाकिटाचा उपयोग करत आहोत. बऱ्याच जणांना प्रवासामध्ये काही महागड्या वस्तू, काही दागिने किंवा काही इतर गोष्टी पैसे घेऊन जायचे म्हणलं की खूप भीती वाटते, पर्समध्ये तर नक्की चोरी होण्याची भीती असते. तर अशा वेळेस ना आपण बऱ्याच वेळा परकरला एक चोर खिसा करतो किंवा पॅन्ट घालत असाल तर त्याला देखील आपण चोर कप्पा असा करून घेऊन जातो. तर अशा वेळेस तुम्ही काय करू शकता बघा, परकरला इथे सिलाई लावून देखील तुम्ही याला अटॅच करू शकता किंवा सुई धाग्याने जरी शिवलं तरी चालतं, काटेपिन 2-3 लावल्या तरी चालतं. सेफ्टी जेवढं होईल तेवढं तुम्ही याला स्ट्रॉंग इथे लावण्याचा प्रयत्न करू शकता. तर एक काटेपिन मी तुम्हाला लावून दाखवते, 2 लावल्यानं अजून छान हे मजबूत बसतं आणि या पाकिटाची मजबूती तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे, छान दिसायला असतात, मजबूत असतात. याची जी चैन असते ती देखील खूप चांगली असते. तर अशा प्रकारे कुठे तुम्हाला काही वस्तू घेऊन जायची आहे, मागडी चोरीची भीती आहे, तर अशा वेळेस तुम्ही याला चोर कप्पा म्हणून देखील वापरू शकता. पेटीकोटमध्ये बघा मी आता याला अटॅच केलेला आहे आणि वरून साडी घातल्यानंतर तर अजिबातच काही ओळखायला येत नाही की आपण अशा प्रकारे आतमध्ये काही पाकिट लावलेलं आहे. अगदी असाच नाही, तुम्हाला अजून काही वेगळ्या पद्धतीने याचा वापर करायचा असेल ते देखील तुम्ही करू शकता. आता बघा असे भरपूर वेगवेगळी छोटी मोठी पाकिटं माझ्याकडे आहेत, तुमच्याकडेही नक्कीच असतील. तर त्याचा तुम्हाला जर कुठे जसं प्रवासामध्ये वापर करायचा असेल किंवा घरामध्ये देखील, तर अजून एक तुम्हाला याचा वापर दाखवते. इवन तुम्हाला काही तुमच्या आर्टिफिशियल ज्या ज्वेलरी असतात त्या ऑर्गनाईज करून ठेवण्यासाठी देखील मदत होईल. ते कापडी पिशवी मी घेतलेली आहे, नक्कीच आपल्याकडे अशा पिशव्या असतात, प्लास्टिकची असेल मजबूत थोडी तर ते देखील तुम्ही वापरू शकता. याला सुई दोऱ्याने शिवायचं असेल शिवा, शिलाईवर तुम्ही शिवू शकता किंवा अशा प्रकारे स्टेपलरने याला पिना मारून मी याला थोडं मजबूत बनवण्यासाठी आणि जाड बनवण्यासाठी स्टेपलरने घड्या घालून याला असं बनवलेलं आहे, जेणेकरून दिसायलाही सुंदर दिसेल. आता हे किती छोटं मोठं लांब तुम्हाला बनवायचं आहे, तुमच्या गरजेनुसार तुम्ही बनवू शकता. मी सध्या हे 3 पाकिटाचं बनवत आहे, तुमच्याकडे 4-5 अजून असतील तर तुम्ही याला लांब पिशवी घेऊन किंवा अजून एक पिशवी याला जोडून देखील बनवू शकता. आता जसं की मी ते काट्या पिनने अटॅच करत आहे, तुम्ही इथे सुईदोऱ्याने देखील शिवलं तरी चालतं किंवा ग्लूगनने चिटकवलं फेविक्विकने तरी चालतं. इथे बघा हे ना तुम्हाला तुमच्या काही ज्वेलरी असतात किंवा काही पिना असतात किंवा इतर काही वस्तू, तर त्या ऑर्गनाईज करण्यासाठी खूप जास्त मदत होते. आणि हे आपण ना जसं तुम्हाला कुठे प्रवासामध्ये जायचं आहे, बॅगमध्ये आपण एखादा मेकअपचा पाऊच ठेवतोच, पण त्यामध्ये देखील आपण बऱ्याच वेळा बघतो छोट्या छोट्या वस्तू टाकल्या की एकत्रित होतात. तर अशा वेळेस ना तुम्हाला हे खूप जास्त कामी येणार आहे. कसं ते बघू शकता. आता हे खूप छान असं आपण मजबूत तयार केलेलंच आहे. घरामध्ये कुठे अडकवायचं असेल तर अशा प्रकारे इथे मी याला थोडं कट करून घेत आहे किंवा हँडल जे आहे ना त्या साईडनेच इथे होल तुम्ही करू शकता. आता लहान मुलं घरामध्ये असतील ना तर त्यांना देखील काही गोष्टी ऑर्गनाईज करून ठेवण्यासाठी तुम्ही हे बनवून देऊ शकता. जसं की क्रेयॉन्स म्हणा, काही इतर रबर, इरेजर असं काहीही यामध्ये ठेवता येईल तुम्हाला. आणि कुठे प्रवासामध्ये जायचं असेल ना तर बघा अशा प्रकारे तुम्ही त्याला 3 पाकिटं एकत्रित करून यावरती दोरी किंवा रबर असं लावू शकता, जेणेकरून सर्व गोष्टी अशा छोट्या मोठ्या सुटसुटीत वेगवेगळ्या राहतील आणि अगदी सहज कुठेही तुम्हाला याला घेऊन जाता येईल. आणि मोठ्या बॅगमध्ये अगदी छोट्या कानाकोपऱ्यात हे बसेल आणि वेळेवर वस्तू मिळतील. छान ऑर्गनाईज करण्याची देखील आपल्याला सवय लागते.
तर त्यासोबतच घरामध्ये कुठे लावायचं असेल तर सहज असं कुठे जरी तुम्ही जिथे तुम्हाला काही याला समोर दिसू द्यायचं नाही, आडबाजूला असं अडकून ठेवू शकता आणि पाहिजे ते यामध्ये व्यवस्थित छान ऑर्गनाईज करून ठेवू शकता. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ना ते मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आणि सर्वात चांगला आणि माझा आवडता याचा उपयोग म्हणजे बघा, ही थोडी मोठी अशी ज्वेलरी पर्स आहे, पाऊच आहे, तर त्याचा कसा वापर करू शकता. एक माझ्याकडे अशा प्रकारची लेस होती, तर त्याचं मी एक फूल बनवलेलं आहे, रिबन न शिवता न कट करता बनवता येतं, फक्त आतमध्ये ना दोरी मी बांधलेली आहे थोडी लेस चमकीची, आणि हे छान फूल तयार केलेलं आहे, माझ्या मुलीच्या हेअर बँडसाठी केलं होतं, ते इथे देखील तुम्ही अशा प्रकारे वापरू शकता. आणि जसं तुम्हाला हे काही फूल वापरायचं नसेल, अजून काही इथे डेकोरेशनचं तुमच्याकडे आहे तर ते लावायचं असेल ते लावू शकता, किंवा प्लेन साधं लावलं नाही लावलं तरी चालतं. तर इथे मी याला काटेपिनच्या मदतीने लावलेलं आहे. आता त्यानंतर ना माझ्याकडे अजून एक पर्स आहे, त्याची हे जे हँडल आहे ना ते तुटलेलं होतं, साखळी. आता अशीच साखळी वापरावी असं काही नाही, तुमच्याकडे इतर काही असं जुन्या पर्सचं हँडल असेल किंवा रबर असेल किंवा अशी लेस असेल किंवा एखादा दोरा चमकीचा चांगला आहे किंवा काही पट्टी आहे तर दोऱ्याची, तर ती देखील तुम्ही वापरू शकता. पाहिजे ते तुम्ही इथे याला हँडल म्हणून वापरू शकता. तर एक साखळी आहे बघा, इथे मी काटेपिनच्या मदतीने आतमधून काटेपिन लावून याला अटॅच करणार आहे. अगदी एक दोन सुईदोऱ्याने जरी धागे घातले ना तरी छान हे मजबूत इथे व्यवस्थित बसतं. दोन्ही बाजूने अशाच प्रकारे मी याला अटॅच करून घेणार आहे आणि अगदी एवढं छान दिसतं ना, ओळखायला येणार नाही की इथे तुम्ही काही असं वेगळं लावलेलं आहे, याचीच ही साखळी आहे, याचाच हे दोरा आहे असंच वाटतं, हँडल आहे म्हणून. तर बघू शकता असं छान मी याला सुंदर एक पर्स बनवलेली आहे. तुमच्या घरामध्ये लहान मुली असतील तर त्यांना पर्स घेऊन फिरायला खूप आवडतं, तर अशा प्रकारे तुम्ही देऊ शकता खेळणीमध्ये त्यांच्या. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अगदी ब्लाऊज पीस काही चमकीचं तुमच्याकडे असेल ना तर त्याचं देखील फुल बनवून तुम्ही यावरती चिटकू शकता, किंवा याला तुम्हाला जर मोबाईल होल्डर म्हणून लावायचा आहे, मोबाईल होल्डर म्हणून यूज करायचा आहे तर ते देखील करू शकता. पाहिजे तसा वापर तुमच्या गरजेनुसार तुम्ही इथे केला तरी चालतं. आणि नक्कीच तुम्हाला या सर्व ज्वेलरी पर्सपैकी कोणती ट्रिक, कोणता उपयोग आवडला ते मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही अशा ज्वेलरी पर्सचा कसा वापर करता ते देखील कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मग परत भेटू.